राज्यातील सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये नेत्यांच्या गाठीभेटी वाढलेल्या आहेत आणि नरहरी झिरवाळ, प्रफुल्ल पटेल आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. हर्षवर्धन पाटील, राहुल शेवाळे सुद्धा दिल्ली दौऱ्यावर आहेत. काँग्रेसची आज मुंबईमध्ये एक महत्त्वाची बैठक होणार आहे. बैठकीमध्ये गटनेता निवडला जाणार आहे. या बैठकीला नवनिर्वाचित आमदारही उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये रमेश चेन्निथला आणि नाना पटोले मार्गदर्शन करणार आहेत. वक्फ बोर्डावर आज जेपीसीची बैठक आहे आणि जेपीसीच्या स्थापनेवेळी जारी करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार समितीला उद्यापर्यंत अहवाल सादर करायचा आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव आज आत्मक्लेश उपोषण करणार आहेत. राज्यघटना लोकशाही थट्टेच्या निषेधार्थ ते महात्मा फुलेवाड्यामध्ये आत्मक्लेश उपोषण करणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटप करणारी सरकारी योजना सुरू करणं अनाकलनीय असल्याचं बाबा आढाव यांचं मत आहे. शिवसेना पक्षाच्या खासदारांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची संसद भवनातल्या कार्यालयामध्ये भेट घेतली. यावेळी आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना अमित शहा यांनी दिल्याची माहिती आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानाबाहेर महाराष्ट्र राज्याचे सदैव मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर झळकलेत. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस शपथ घेतो की हा शपथ घेण्याआधीचा मजकूर सुद्धा या बॅनरवर लिहिला आहे आणि नाशिकच्या निफाडमधल्या भाजप कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेत. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात एल्गार पुकारलाय. कर्जतमध्ये राष्ट्रवादीचाच उमेदवार अपक्ष उभा करून त्याचं सर्व नियोजन हे तटकरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी केलं. महायुतीमध्ये राहून तटकरे कुटुंबियांनी गद्दारी केली आणि अशांना सरकारमध्ये सहभागी करून घेऊ नये अशी मागणी महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली आहे. भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून बडतर्फ करण्याची मागणी राम सातपुते यांनी केली आहे. याबाबत सोलापूर ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार यांनीही प्रदेशाध्यक्षांना पत्र लिहिलं आहे. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलाय. आपला हा निर्णय दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहांना कळवला असल्याचं शिंदेंनी सांगितलं. भाजप जो निर्णय घेईल तो शिवसेनेला मान्य असेल, तसेच भाजप जो मुख्यमंत्री ठरवेल त्याला शिवसेनेचा पाठिंबा असेल असं शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्यानंतर फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. महायुतीत आम्ही सर्व एकत्रित आहोत, आमचे श्रेष्ठी आमच्यासोबत बसून निर्णय घेतील आणि त्याचप्रमाणे सर्व निर्णय होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये म्हटलंय. एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या भूमिकेचं भाजपनं स्वागत केलं. एकनाथ शिंदेंनी अत्यंत स्पष्ट भूमिका घेतली आहे आणि त्यांनी महायुती भक्कम करण्याचं काम केलं असून त्यांच्या या भूमिकेमुळे एकनाथ शिंदेंचा आभारी असल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
एकनाथ शिंदेंवर दबाव असल्यामुळे मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्याचं विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं. भाजपमध्ये जे चेहरे मुख्यमंत्री पदासाठी पुढे असतात ते नंतर गायब होतात, त्यामुळे तसंही काही होऊ शकतं असंही पटोले यांनी महायुतीच्या मुख्यमंत्री पदाबाबत विधान केलंय.
विजय मिळालेला आहे. ही लँडस्लाईड विक्टरी आहे. अतिशय मोठी मोठा विजय. गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला.
महायुतीच्या नव्या सरकारमध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री पदं राहणार असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. महायुतीच्या नेत्यांची दिल्लीमध्ये आज बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये नव्या सरकारच्या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब होणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलं. अजित पवारांना मुख्यमंत्री बनवलं तर स्वागत करू, मात्र भाजप सहजासहजी त्यांना मुख्यमंत्री बनवणार नाही.
आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत करू, अभिनंदन करू.
रोहित पवार यांनी हे विधान केलं तर कोणीही फुकटचा सल्ला देऊ नये, त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं, अजित पवारांनी हे प्रत्युत्तर दिलंय.
पण भाजपला तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ओळखत असाल तर भाजप सहजपणे अजितदादांना मुख्यमंत्री बनवतील असं नाही.
संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. आतापर्यंत हे पालकमंत्रीपद शिवसेनेकडे होतं, त्यामुळे ते शिवसेनेलाच मिळावं अशी मागणी आहे आणि यामध्ये अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट हे दोघेही पालकमंत्रीपदावर अडून बसलेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तीन पक्षांचं सरकार असल्यानं चर्चांना वेळ लागतो अशी माहिती बावनकुळे यांनी दिली, तर लवकरच सरकार स्थापन होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री पदाचा निर्णय एकत्र बसून घेणार असून नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये शपथविधी होणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. मुख्यमंत्री पदाबाबत मुनगंटीवारांनी मोठं विधान केलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. सीएम पदाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होतो असंही मुनगंटीवार म्हणाले. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी लोणावळ्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी गणपतीला साकडं घालून महाआरती केली. यावेळी लोणावळ्यातल्या भाजपचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ईव्हीएम विरोधात काँग्रेसनं आक्रमक पवित्रा घेतला. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी काँग्रेसकडून राज्यभर स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येणार असल्याची घोषणा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी राहुल गांधी यात्रा काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. ईव्हीएमबाबत सुप्रीम कोर्टानं उत्तर दिलं अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे. तर विरोधकांनी रडीचा डाव बंद केला पाहिजे असं म्हणत फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधला. भाजपा आमदार आणि माजी मंत्री गणेश नाईक यांनी महापालिकेवर आपली सत्ता राहावी यासाठी रणनीती आखायला आता सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीत बेलापूर आणि ऐरोली मतदारसंघात नाईक विरुद्ध सर्व पक्ष असं चित्र होतं. यामध्ये एकनाथ शिंदे यांनी गणेश नाईकांविरोधात त्यांचा अपक्ष उमेदवार रिंगणामध्ये उतरवला होता. मुंबईत वातावरण बदलामुळे सर्दी खोकल्याचे रुग्णसंख्येत वाढ झाली आहे आणि गेल्या काही दिवसांपासून तापमानाचा पारा घसरलाय, त्यामुळे आजार आणखी बळावलेत आणि याचा सर्वाधिक परिणाम हा लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. त्यामुळे मनपासह खासगी रुग्णालयांमध्ये रुग्णांची गर्दी वाढत चालली आहे.
मुंबईत वाढत्या प्रदूषणावर पालिकेनं कडक कारवाईचा इशारा दिलाय. मुंबईतल्या पाच हजाराहून अधिक बांधकाम व्यावसायिकांना इशारा देण्यात आलाय. नियमांचं उल्लंघन केलं तर विकासकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे आणि आयुक्त यासंबंधी पाहणी करणार आहेत. मुंबईत दादर स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांकांमध्ये आता पुन्हा बदल करण्यात आलाय. प्लॅटफॉर्म क्रमांक दहाचा नंबर बदलून त्याला प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ ए असं करण्यात आलंय. तर प्लॅटफॉर्म क्रमांक दहा ए चा प्लॅटफॉर्म क्रमांक बदलून त्याला प्लॅटफॉर्म क्रमांक दहा असं करण्यात आलंय. महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं मध्य रेल्वेकडून दहा विशेष गाड्या सोडण्यात येणार आहेत आणि चार ते आठ डिसेंबरपर्यंत नागपूर ते सीएसएमटी अशा दहा अनारक्षित विशेष गाड्या धावणार आहेत. या गाड्यांना सोळा सामान्य सेकंड क्लास डबे असतील. डोंबिवलीतल्या जांभूळमधल्या एमआयडीसीचा पाणीपुरवठा शुक्रवारी बंद असणार आहे. जलशुद्धीकरण केंद्र आणि बारवे जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामासाठी चोवीस तास हा पाणीपुरवठा बंद असेल. एमआयडीसी, कल्याण डोंबिवली, तळोजा, उल्हासनगरचा उल्हासनगरच्या काही भागामध्ये पाणी येणार नाहीये. आळंदीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा आज संजीवन समाधी सोहळा पार पडणार आहे. माऊलींचा रथोत्सव काल पार पडला आणि या रथोत्सवासाठी दीडशे वर्ष जुन्या लाकडी रथाचा वापर करण्यात आला. सोहळ्यानिमित्तानं मंदिर आणि परिसरामध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे अठ्ठावीसावा संजीवन समाधी सोहळा पार पडतोय. यासाठी आळंदीमध्ये राज्यभरातून लाखो भाविक दाखल झालेत. पवित्र इंद्रायणीमध्ये स्नान करून वारकरी माऊलींच्या दर्शनासाठी जातात. इंद्रायणी घाट वारकऱ्यांनी गजबजून गेलाय. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यासंदर्भात आज तुळजापूरमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. विकास आराखड्यासंदर्भात पुजारी आणि नागरिकांनी काही सूचना केल्यात आणि या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. ही बैठक वादळी ठरण्याची शक्यता आहे. मावळच्या सोमाटणे फाट्याजवळ लडकत पेट्रोल पंपवर आग लागली. पेट्रोल भरण्यापूर्वी दुचाकीस्वार दुचाकीच्या दुचाकीमध्ये पेट्रोलचं टाकीचं झाकण तो उघडत होता आणि यावेळी अचानक दुचाकीनं पेट घेतला. पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांनी तातडीनं उपाययोजना केली, त्यामुळे सुदैवानं मोठा अनर्थ टळला. अहिल्यानगरमधल्या आखेगावमध्ये बाराशे क्विंटल कापूस जळून खाक झाला. एका खासगी कापूस खरेदी केंद्राला आग लागली. नव्वद लाखांचं यामध्ये नुकसान झालंय. दरम्यान आग विझवण्यात नागरिकांना यश आलं. भुसावळमध्ये टेंट हाऊसच्या गोदामाला भीषण आग लागली. या आगीमध्ये टेंट हाऊसचं संपूर्ण साहित्य जळून खाक झालं. तब्बल चार तासांच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली आहे. भंडाऱ्यामध्ये एकशे अठ्ठावीस हमी भाव केंद्रांना खरेदीची मंजुरी मिळाली आहे. मात्र जिल्ह्यामध्ये केवळ शहात्तर केंद्र सुरू आहेत. अतिरिक्त धान विकण्यासाठी शेतकरी व्यापाऱ्यांकडे जातात. व्यापारी शेतकऱ्यांच्या अडचणींचा फायदा घेत कमी किमतीमध्ये धान खरेदी करतात, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे.
सांगलीमध्ये सोयाबीन हमीभाव खरेदी विक्री केंद्र सुरू करण्यात आले आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नाफेड यांच्या संयुक्त विद्यमानं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दरानं सोयाबीनची खरेदी सुरू आहे आणि पहिल्याच दिवशी सत्तर क्विंटल सोयाबीनची केंद्रावर आवक झाली आहे. आयसीसीनं ताजी कसोटी क्रमवारी जाहीर केली आहे. यामध्ये भारताच्या फलंदाजांनी मोठी झेप घेतली. जसप्रीत बुमराह पुन्हा एकदा नंबर कसोटी गोलंदाज ठरलाय आणि विराट कोहली, यशस्वी जयस्वालनं मोठी झेप घेतली आहे. यशस्वी जयस्वालचं कारकिर्दीतलं हे उत्कृष्ट रँकिंग ठरलंय. I I T मुंबईचे प्राध्यापक डॉक्टर अमर्त्य मुखोपाध्याय यांना यंदाचा प्रतिष्ठित टाटा ट्रान्सफॉर्मेशन पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. यंदा या पुरस्कारासाठी एकशे एकोणसत्तर शास्त्रज्ञांमधून तीन शास्त्रज्ञांची निवड करण्यात आली. यामध्ये त्यांचा समावेश आहे. डिसेंबरमध्ये समारंभ सोहळ्यात त्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे.